बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणातील मुख्य आरोपी अक्षय शिंदे याचा पोलिसांनी सोमवारी एन्काऊंटर केलाय. आरोपी अक्षय शिंदे याने पोलिसांवर गोळीबार केल्याने त्यांनी स्वसंरक्षणार्थ त्याच्यावर गोळी झाडल्याची माहिती पुढे आली. मात्र यावरून सध्या चांगलंच राजकारण रंगलंय. हा एन्काऊंटर कुणाला तरी वाचवण्यासाठी करण्यात आलाय का, असा सवाल विरोधकांनी उपस्थित केलाय. परंतु बदलापूरमधील बलात्काराचं प्रकरण पुढे आल्यावर सगळीकडूनच आरोपी अक्षय शिंदेला फाशी देण्याची मागणी करण्यात येत होती. मग आता त्याचा एन्काऊंटर केल्यावर या घटनेचं राजकारण का होतंय? पोलिसांनी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर कसा केला आणि यावर विरोधकांचं म्हणणं काय आहे, या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे योगेश कुंभार. दिनांक 13 ऑगस्ट रोजी बदलापूरमधील एका शाळेतील दोन चिमुकलींवर शाळेतल्याच एका कर्मचाऱ्याने लैंगिक अत्याचार केल्याची घटना घडली. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट पसरली होती. यावेळी सामान्य नागरिक रस्त्यावर उतरले होते. आरोपी अक्षय शिंदेला फाशी द्यावी अशी मागणी नागरिकांसह विरोधकांकडूनही करण्यात आली. आरोपी अक्षय शिंदे हा सध्या तळोजा मध्यवर्ती कारागृहात होता आणि या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी सुरू होती. त्यानंतर आरोपीच्या पूर्व पत्नीने लैंगिक अत्याचाराची तक्रार केल्यामुळे या प्रकरणाच्या चौकशीकरिता सोमवारी पोलीस अक्षयला घेऊन जात होते. तितक्यात आरोपी अक्षय शिंदेने पोलिसांकडील बंदूक हिसकावून घेत गोळीबार केला. त्यामुळे पोलिसांनी स्वसंरक्षणासाठी त्याच्यावर गोळी झाडली आणि त्यात त्याचा मृत्यू झाला. यावेळी एका पोलीस अधिकाऱ्याला सुद्धा गोळी लागली. अक्षय शिंदेच्या एन्काउंटरच्या या संपूर्ण घटनेवर विरोधकांनी संशय व्यक्त केलाय. यावर शरद पवार म्हणाले की बदलापूर येथे दोन चिमुरड्यांवर झालेल्या अन्यायाला न्याय मिळण्यासाठी कायद्याच्या चौकटीतून फाशी व्हायलाच हवी होती. परंतु या घटनेतील मुख्य आरोपीला स्थलांतरित करताना गृह विभागाने दाखवलेला हलगर्जीपणा संशयास्पद आहे. भविष्यात अशा निंदनीय कृत्याची कल्पनाही कोणाच्या मनाला शिवणार नाही, यासाठी कायद्याच्या धाक घालण्यात शासन दुर्बल ठरलंय. या घटनेच्या सखोल चौकशीतून वस्तुस्थिती समोर येणं अपेक्षित आहे, असं ते म्हणाले. तर संजय राऊतांनी एक व्हिडिओ शेअर करत या एन्काउंटरवर प्रश्न उपस्थित केलाय. अक्षय शिंदे याला पोलीस घेऊन जात होते तेव्हा त्याचे हात बांधलेले आणि तोंडावर बुरखा होता. त्यामुळे नक्की काय घडलं, त्याने खरंच पोलिसांवर हल्ला केला का, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या एन्काउंटरची चौकशी करण्याची मागणी केली. अक्षय शिंदे यांनी गोळी झाडून घेणं म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न आहे का? अक्षय शिंदे यांनी गोळी नेमकी कशी झाडली? आरोपी अक्षय पोलिसांच्या ताब्यात असताना त्याचे हात बांधले नव्हते का? त्याला बंदूक कशी काय मिळाली आणि पोलीस इतके बेसावध कसे असू शकतात, असे प्रश्न उपस्थित करत वडेट्टीवारांनी या प्रकरणाच्या न्यायिक चौकशीची मागणी केली. तर बदलापूर अत्याचार प्रकरणातील शाळेच्या विश्वस्तांना अद्याप अटक झालेली नाही, त्यामुळे फरार आरोपींना वाचवण्यासाठी या प्रकरणातील मुख्य आरोपीचे एन्काऊंटर करून प्रकरण संपवण्याचा प्रयत्न आहे का, असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी उपस्थित केलाय.
बदलापूरचे प्रकरण पुढे आल्यावर राज्यातील विरोधी पक्षाच्या नेत्यांनी या नराधमाला फाशी देण्याची मागणी केली होती. शिवाय या घटनेच्या निषेधार्थ त्यांनी महाराष्ट्र बंदची हाकही दिली होती. परंतु उच्च न्यायालयाने बंद करण्यास नकार दिल्याने हा बंद मागे घेण्यात आला होता. बदलापूरमधील घटनेनंतर संतप्त नागरिकांकडून बदलापूर बंदची हाक देत रेल रोको करण्यात आलं. मात्र बदलापूरमधील रेल रोको आंदोलनामध्ये बदलापूरचे स्थानिक लोक नसून बाहेरून आलेले लोक आढळल्याची माहितीही पुढे आली होती. त्यानंतर आता पोलिसांनी आरोपी अक्षय शिंदेचा एन्काऊंटर केल्यानंतर मात्र हेच विरोधक शंका उपस्थित करत आहेत. त्यामुळे या प्रकरणातून ते आपली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करत आहेत का, असा प्रश्न उपस्थित होतोय. शिवाय बदलापूर प्रकरणात जेव्हा आंदोलन सुरू होतं त्यावेळेस विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी आंध्रातील एका प्रकरणाचा दाखला देत ज्या प्रकारे बलात्कार करणाऱ्या नराधमाचा खात्मा करण्यात आला त्याच प्रकारे बदलापूरच्या आरोपीलाही पोलिसांनी यमसदनी धाडले पाहिजे अशा प्रकारची प्रतिक्रिया दिली होती. मात्र कालच्या घटनेनंतर उबाठाची भूमिका लगेचच बदलली. सुषमा अंधारेंनी या प्रकाराला विरोध केला. आरोपी पोलिसांवर बेछूट गोळीबार करत असेल तर पोलिसांनी बघ्याची भूमिका घ्यायची होती का, हा देखील प्रश्न आहे. मुळात उबाठा गट असो वा शरद पवार गट, त्यांनी या प्रकरणाचे राजकारण करण्याचा केलेला प्रयत्न हाच महाराष्ट्रासाठी घातक आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.